अगदीच उलट्या काळजाचा आहे हा नराधम. सापडला ना तर चांगली पिसं सोलून काढतो भाड्याची, इन्स्पेक्टर सबनीस चिडून म्हणाले. त्यांनी सर्व सूत्र आपल्या हातात घेतली. कंटेनरच्या दारावर आतील बाजूने लावलेला एक कॅमेरा सापडला. याच्या मदतीनेच सायको आमच्यावर लक्ष ठेवून होता. नर्स मानसीला इस्पितळात पोचवण्याची जबाबदारी पोलिसांनी घेतली. त्यांचा निरोप घेऊन आम्ही तिथून निघालो. घरी पोचताच सर्वांनी सोफा, खुर्ची, पलंग जिथे जागा मिळेल तिथे अंग टाकलं. कुणातच उभं राहण्याचीही ताकद नव्हती. शरीरापेक्षा मन अधिक थकलं होतं. भूक तर केव्हाच मेलेली, पण उपाशी पोटी झोप येणार नाही म्हणून सचिन स्वयंपाकघरात काही सापडतं का ते पाहायला गेला. पण चहा पावडर आणि साखर सोडून काहीच नव्हतं. रात्रीचे 2 वाजलेले. नवीन असल्याने यावेळेला कुठे काय खायला मिळेल हेही ठाऊक नव्हतं. घराबाहेर पडण्याची इच्छाही नव्हती. पाणी पिऊन उपाशी पोटीत झोपणार इतक्यात डोअरबेल वाजली. रात्रीचे 2:30 वाजलेले. या वेळेला कोण असेल? मी पुन्हा टेबलवरची गन उचलली. बाकीचे झटकन उठून उभे राहिले. संकट दारापर्यंत आलं होतं तर. तेव्हाच फोन वाजला पुन्हा एकदा. पण यावेळी फोन सखीचा होता. मी कोड्यात पडलो. मोबाईल कानाला लावून हॅलो म्हटलं. पलीकडून तिचा गोड आवाज, प्रोफेसर दरवाजा उघडा, आम्ही आलोत. फोन कट करून लगेच गन कपाटात लपवली. सर्वांनी अवतार ठीकठाक केला. विजयने दार उघडलं. सखी, रितिका, विराज, आईबाबा सर्वजण हातात जेवणाचे डबे घेऊन दारात उभे होते. आम्ही त्यांना आत बोलावलं. आई आणि रितिकाने खूप कष्टाने जेवण बनवलेलं, पण आम्हाला घाईघाईत निघावं लागलं आणि सर्व तसंच राहिलं. जळालेल्या स्कूटरची तक्रार करण्यासाठी बाबांनी इन्स्पेक्टर सबनीसांना फोन केला होता. त्यांच्याकडून त्यांना कंटेनर कांडाची पूर्ण हकीकत समजली. आमची वाट पाहत प्रधान कुटुंबीय जागच होतं. गाडीचा आवाज ऐकताच जेवण घेऊन पोचले. त्यांच्यापैकी कोणीच जेवलं नव्हतं. तुम्ही आमच्या सुरक्षेसाठी जीवावर खेळत असताना आम्हाला इथे अन्न गोड कसं लागणार? आईंनी विचारलं. थोड्याच वेळात ताटं मांडली गेली. आई आणि रितिका वाढत होत्या. जेवणाचा सुगंध इतका छान होता की मेलेली भूक पुन्हा जिवंत झाली. त्या नतद्रष्ट सायकोचा उल्लेख करायचा नाही असं ठरवून हा लेट नाईट जेवण सोहळा खेळीमेळीने पार पडला.
दुसऱ्या दिवसापासून आम्ही युद्ध पातळीवर तपासाला लागलो. सायकोला पोरींचा पाठलाग करणारा एक क्षुल्लक स्टॉकर समजून आम्ही घोडचूक केली होती. कारण तो थंड डोक्याने कुणाचीही निर्घृण हत्या करणारा एक किलर होता. म्हणजे पुन्हा एकदा आमचा सामना एका सायको किलरशी होता. याआधीही आम्ही काही सायको किलर्सना पकडलं, यमसदनी धाडलं, पण हा सायको इतरांपेक्षा वेगळा होता. तो उघड्यावर येऊन हल्ले करत होता, अतिशय हुशार होता आणि त्याने थेट आम्हालाच आव्हान दिलेलं. आता पुढे काय करावं यावर घमघमीत चर्चा सुरू होती. चौघे जण कॉफीचे मग घेऊन सोफ्यावर बसलेलो. समोर लॅपटॉपवरून राजेश, लिंबाजी, योग, विशाल, किरण चर्चेत सामील झालेले. प्रत्येक जण कंटेनर एस्केपने अवाक झालेला. पण मला हे समजलं नाही की इतका काटेकोर सापळा रचून असंख्य दोर आडवे तिडवे बांधून झाल्यावर तो सायको स्वतः कंटेनरमधून बाहेर कसा पडला? किरणने विचारलं. माझ्याही डोक्यात त्या क्षणी हाच विचार आला होता. जर सायकोला बाहेर पडण्याएवढी जागा मिळाली असेल तर आम्हालाही त्याच वाटेने आत जाता येईल. पण तसं नव्हतं मित्रांनो. रिव्हर्स इंजिनिअरिंग पद्धतीने तो सापळा समजून घेतला तर आणखी बऱ्याच गोष्टी कळतील. माझ्या मते सापळा कसा रचला असेल ते बघा. आधी त्याने अर्धा फूट रुंद आणि 6-7 फूट लांब असं धारदार पातं शोधलं. त्या पात्याला वरच्या बाजूने दोन मोठी आणि असंख्य लहान लहान छिद्रे तयार करून घेतली. मग कंटेनर शोधला. त्यात आधी हे पातं मोठ्या छिद्रांमध्ये जाडजूड दोरखंड बांधून कंटेनरमधील रॉडच्या सहाय्याने वर टांगलं. मग छोट्या छिद्रांमधून दोर टाकले, पण ते रॉडवरून नुसतेच ओढून घेतले असतील, बांधले नसतील. मग नेमकी त्या पात्याखाली खुर्ची ठेवून सोडलेले अर्धे दोर कंटेनरच्या उजव्या आणि उरलेले अर्धे डाव्या बाजूला कशाला तरी बांधून ठेवले असतील. इतक्या दोरांनी पातं तोलून धरलं जाऊ शकतं हे कळल्यावर शिडी लावून वरचा मुख्य दोरखंड कापून टाकला असेल. पात्याला मजबूती आणि स्थिरता देण्यासाठी आणखी काही दोर बांधले गेले असतील. पातं वर टिकेल हे कळल्यावर बेशुद्धावस्थेतील नर्सला खुर्चीवर आणून बांधलं. मग कंटेनरमध्ये जाणीवपूर्वक वेल्डिंग करून घेतलेल्या उभ्या आडव्या तिरक्या स्क्रूंना एक एक दोर सोडून शिताफीने बांधत तो खुर्चीपासून दाराच्या दिशेने आला असेल. जमिनीवर झोपून वेल्डिंग करणं कठीण, म्हणून कंटेनरला खाली 3-4 इंचापर्यंत स्क्रूच नव्हते. तेव्हा दोर तरी कुठे बांधणार? म्हणूनच आपल्याला निदान सळई सरकवून खुर्ची खेचण्याइतपत जागा तरी मिळाली. मी खुलासा केला.
बाप रे, इतकं डिटेलमध्ये काम! हा इंजिनियर आहे की काय नॉनसेन्स? लिंबाजी म्हणाला. असू शकतो. प्रत्यक्ष सापळा जरी रचला नसेल तरी डिझाईन त्याचंच असणार. मी अंदाज बांधला. सापळा त्याने रचला नसेल म्हणजे? सायको एकटा नाही, किती जण आहेत त्याच्या गँगमध्ये? राजेशने दचकून विचारलं. सायको एकटाच असेल बहुतेक, परंतु फक्त 4-5 दिवसांआधी उजव्या हातातून गोळी आरपार गेली असताना इतकं काटेकोर काम त्याला कसं करता येईल? म्हणून त्याने फक्त डिझाईन बनवलं असेल आणि प्रत्यक्ष काम करण्यासाठी काही लोकांना कंत्राट दिलं असेल. भरपूर पैसे घेऊन त्या बदल्यात अशी उलटसुलट कामं करून देणाऱ्या अनेक टोळ्या डार्क वेबवर आहेत हे तुम्हाला सांगायला नको. मी खुलासा केला. तरी पण साधारण किती वेळ लागला असेल हे सगळं करायला होलसेलमध्ये? सचिनने उत्सुकतेने विचारलं. 10-12 लोक ठेवले असतील तर 4-5 तासांचंच काम होतं. दोर अगदी साधे होते, जाणून बुजून वापरलेले. म्हणजे आपण विचार करण्यात दिरंगाई केली किंवा काही धसमुसळेपणा केला तर ते अलगद तुटून नर्सचा शिरच्छेद व्हावा. चांगले मजबूत दोर वापरले असते तर पातं खाली आलंच नसतं आणि त्यातील अर्धे दोर कापून आपण तिच्यापर्यंत पोचलो असतो. मी म्हटलं. हा सायको त्याचं प्लॅनिंग आणि वापरलं जाणारं साहित्य यांच्या बाबतीत अगदी परफेक्ट आहे भेंडी, विजय म्हणाला. आणि टायमिंगच्या बाबतीत सुद्धा, मंग्याने भर घातली. खरंच तो चुकीच्या बाजूने नसता तर कौतुकास पात्र होता. पण आता या सगळ्यावरून आपल्याला काय काय कळलं ते महत्वाचं. पहिलं, तो डार्क वेबची मदत घेतो, सिक्युअर सिमने कॉल करतो, म्हणजे इंटरनेट आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानात तो निष्णात आहे. डार्क वेबवरची कुठलीही कामं स्वस्तात होत नाहीत. म्हणजे दुसरी लक्षात घेण्याजोगी बाब अशी की त्याच्याकडे पैशांची कमी नाही. मी मुद्दे मांडले.
अस्मादिक काही सुचवू पाहतात बंधो चेतन. हा पाषाणहृदयी क्रूरकर्मा विकृत माहिती तंत्रज्ञान अर्थात IT क्षेत्राशी संबंधित असावा. गुन्हे अन्वेषण करताना तू सदर मुद्दाही चित्ती बाळगावास असे अस्मादिकास वाटते.
विशालने झूम कॉलवर मत मांडलं. हे बघा टमाट्या काय बोलतोय. हा संस्कृतच्या आडून शिव्या घालतो ते चालतं तुम्हाला, आणि मी फक्त एकदाच रागाच्या भरात मंग्याला भोपळ्या म्हणालो तर 2000 रुपये दंड घेतला तुम्ही माझ्याकडून होलसेलमध्ये. सचिन वैतागला. गपरे भेंडी, चित्ती बाळगावा ही तुला वाटली तशी शिवी नाही, आणि मंग्याला तू भोपळ्याऐवजी भने सुरू होणारं दुसरंच काही म्हणाला होतास हे सगळ्यांनी स्पष्ट ऐकलं होतं. विजयने मंग्याची वकिली केली. सचिन लॅपटॉपकडे पाहून काहीतरी पुटपुटला. ते भोपळ्या आणि चित्ती नक्कीच नव्हतं.
ठीक आहे तर, आजसाठी इतकं पुरे, वेळ नाही आपल्याकडे. तिथे तो सायको कुठला नवीन प्लॅन रचत असेल काय माहीत, त्याच्या मागे लागतो. काही महत्त्वाचं सापडलं तर तुम्हाला कळवेनच. असं बोलून ऑनलाईन मीटिंग संपवली आणि आम्ही तयार केलेल्या पिन बोर्डकडे बराच वेळ पाहत राहिलो. मनोज सायको नाही, मग सायको आहे तरी कोण? संशयित खूप होते, परंतु त्यांच्यापैकी एकातही सायकोची वैशिष्ट्ये आढळत नव्हती. सर्वात महत्त्वाचा म्हणजे मोटिव्ह, उद्देश. मनोजकडे रितिकाला छळण्याचा काहीतरी मोटिव्ह होता. पण सायको तिच्या मागे का लागलाय? की तो रितिकाच्या सौंदर्याने ऑब्सेस्ड आहे, एकतर्फी प्रेम करणाऱ्या मजनूसारखा. तेव्हाच विराजचा फोन आला. प्रोफेसर, जरा घरी याल का प्लीज? बाबांना थोडं तुमच्याशी बोलायचं होतं. मी हो म्हटलं. बाकीचे आपापल्या कामात व्यस्त होते म्हणून एकटाच निघालो. पण सचिनचं लक्ष होतं. मला तयार झालेलं पाहताच लगेच सोफ्यावरून उठत म्हणाला, कुठे निघालास? मी पण येतो. समोर प्रधानांकडे जातोय, काही विशेष काम नाही. मी म्हटलं. विशेष काम कसं नाही, आज रविवार, नाश्त्याला वगैरे बोलावलं असेल त्यांनी, असं म्हणत तो सोबत आलाच. सुट्टी असल्याने सर्व घरीच होते. फक्त सखी वर आपल्या खोलीत अभ्यास करत होती. आई चहा घेऊन आल्या. बाबा म्हणाले, इथे जे काही चाललंय ते पाहता रितिकाचा साखरपुडा आम्ही पुढे ढकलायचं म्हणतोय, तुमचं मत काय? मी थोडा वेळ विचार केला, मग म्हटलं, मलाही हेच योग्य वाटतंय. साखरपुडा पुढे ढकलला तर हा आपला विजय आहे असं वाटून सायको काही काळ शांत बसेल, आपल्याला त्याच्यापर्यंत पोचण्याचा अवधी मिळेल. अशा मनस्थितीत मी साखरपुड्याची तयारी करायची तरी कशी प्रोफेसर? सतत डोक्यावर टांगती तलवार. लग्न आयुष्यात एकदाच होतं आणि ते इतक्या ताणतणावात नाही करायचं मला, रितिका उदास स्वरात म्हणाली. आणि त्या सायकोचा काय भरवसा? साखरपुडा ठेवला आणि तिथेच त्याने काही हैदोस घातला तर? उलट्या काळजाचा आहे तो चांडाळ, शुभ कार्यात विघ्न नको, आई म्हणाल्या. मी पण सेम हेच म्हणणार होतो होलसेलमध्ये, सचिनने चहाचा कप खाली ठेवत म्हटलं. सर्वानुमते साखरपुडा आणखी 1.5-2 महिने पुढे ढकलायचं ठरलं. बाबांनी प्रमोदरावांना आमच्या समोरच फोन लावायला घेतला.
तेव्हाच बाहेर गेटजवळ हॉर्न वाजला. रितिका पटकन उठत म्हणाली, आई समीर आला, मी जाऊन येते. जपून जा गं पोरी आणि लवकर ये, आईंनी सल्ला दिला. हो ऐकलं, रितिका घाईघाईत म्हणाली. मग जाता जाता आमच्याकडे पाहून येते म्हणाली आणि घराबाहेर पडली. आमच्या चेहऱ्यावर मोठं प्रश्नचिन्ह पाहून आई म्हणाल्या, समीर लहानपणापासूनचा मित्र आहे रितिकाचा, अगदी भावासारखाच. इथून 2 घरं सोडून तो पिवळ्या रंगाचा बंगला आहे ना, तो त्यांचाच. दोघं एकाच वयाचे, एकत्र शाळेत जायचे यायचे. समीर खूपच हुशार. 10वी नंतर तो इंजिनिअरिंगला गेला आणि रितिकाने आर्ट्स घेतलं. दोघांचे मार्ग वेगवेगळे झाले, पण मैत्री टिकून आहे. अधूनमधून फिरायला जातात दोघं. मनोज प्रकरणानंतर समीरने आपल्याला आधार दिला असं रितिका म्हणाली. खरंच चांगला मुलगा आहे, आईंनी माहिती पुरवली. असं का? छान छान. आम्ही हसत उठलो आणि निरोप घेतला. मनात शंकेची घंटा घणघणू लागलेली. ताबडतोब घरी येऊन पिनबोर्डवर आणखी एका संशयिताचं नाव जोडलं आणि विजयला या समीरची पूर्ण माहिती काढायला सांगितली. या रितिकाचं मला काही समजतच नाही भेंडी. हिला मित्र तरी किती? मानलं जग बदललंय, जमाना मॉडर्न झालाय, आता मैत्रीमध्ये मुलगा मुलगी असे भेद केले जात नाहीत, पण काही लिमिट असते ना यार. विजय सात्विक संतापला होता. बरोबर आहे तुझं रताळ्या, हिला जितके मित्र आहेत तेवढे तर मला पण नाहीत होलसेलमध्ये. येऊन जाऊन तुम्हीच काय ते. तुमच्या सोबतच राहून जिंदगीची इतकी वाट लागली आहे की इतर कुठल्या मित्रांची गरजच नाही भासली मला. पगार कधी वाढवताय माझा? सचिन बरोबर मुद्द्यावर आला, पण बाकीच्यांनी नेहमीप्रमाणे दुर्लक्ष केलं. रितिका स्वभावाने चांगली आहे यात शंका नाही, पण तिचं चुकतंय, पूर्णपणे चुकतंय. मला जुनाट विचारांचा म्हटलं तरी चालेल झेमण्यांनो, पण एक सांगा की जिच्याकडे इतके मित्र आहेत तिला मनोज सारख्या बॉयफ्रेंडची गरजच काय होती? आणि बॉयफ्रेंड आहे तर मग मित्र कशाला हवेत? मंग्या भडकला. मला तर मुलींची बेस्ट फ्रेंड ही कॉन्सेप्टच कधी कळली नाही भेंडी. इतर पुरुष त्यांचा बेस्ट फ्रेंड असतो तर मग बॉयफ्रेंड काय असतो? आणि बॉयफ्रेंड जर बेस्ट फ्रेंड नाही तर मग तो बॉयफ्रेंड बनलाच कसा? फ्रेंड न बनता असा डायरेक्ट आयुष्यात कुणी बॉयफ्रेंड म्हणून येतो का? की कपडे धुण्याचा आणि आंघोळीचा असे वेगवेगळे साबण असतात, तसे पुरुषांमध्ये बेस्ट फ्रेंड आणि बॉयफ्रेंड पण तरुणींना वेगवेगळे दिसतात? विजयने माझ्याकडे पाहून विचारलं. शेजारीच सचिन बसला होता. हा प्रश्न आपल्यासाठी आहे असा त्याचा गैरसमज झाला. तो म्हणाला, मला काय विचारतोस, मी अशा लफड्यात पडतच नाही. बेस्ट फ्रेंड, बॉयफ्रेंड, धुण्याचा साबण, आंघोळीचा साबण वगैरे वगैरे. मला फक्त लाईफ बॉय माहिती आहे बटाट्यांनो. सचिनने आपल्या बौद्धिक क्षमतेनुसार उत्तर दिलं.
पटलं मला तुझं मित्रा विजय. मुलांच्या बाबतीतही तेच. बायको किंवा गर्लफ्रेंड आहे ना तुम्हाला, मग बेस्ट फ्रेंड कशाला हवी? आणि लग्नाच्या आधीपासूनच तुमची कुणी खास मैत्रीण, बेस्ट फ्रेंड वगैरे असेल तर तुम्ही सुद्धा बायकोच्या पुरुष बेस्ट फ्रेंडला स्वीकारलं पाहिजे. पण खरं तर दोन्ही गोष्टी बोगस आहेत. मी माझ्या बायकोला माझी कुणी मैत्रीण किंवा बेस्ट फ्रेंड आहे असं सांगितलं तर झाडू घेऊन मागे लागेल माझ्या. मंग्या हातवारे करून बडबडत होता. अहो प्रोफेसर साहेब, तुम्ही काही बोलणार आहात की नाही, की पटले तुम्हाला रितिकाचं वागणं? मला शांत बसलेला पाहून विजयने टोमणा मारला. आयुष्यात आपण काय करावं याचा निर्णय घेण्यासाठी प्रत्येक जण मोकळा असतो. रितिकाचं वागणं बरोबर की चूक हे आपल्यासारख्या तिऱ्हाईतांनी कशाला ठरवावं? तिचे एक काय 10 बॉयफ्रेंड आणि बेस्ट फ्रेंड असतील तरी आपल्याला काय फरक पडतो? पण तिच्या अशा वागण्याचा ज्यांच्यावर थेट परिणाम होतो त्यांच्या दृष्टीने पाहिलं तर रितिका चुकीची आहे. रितिकाच्या आईबाबांना मनोजसारखा मुलगा आपल्या मुलीचा बॉयफ्रेंड आहे हे आवडलं असतं का? ती त्याच्यासोबत फिरते, रात्र रात्रभर बाहेर राहते, हे कुठल्या आईबापाला चालेल? विराजकडे बघा, आपली ताई रोज नवनवीन पुरुषांच्या मागे बसून बाईकवर फिरत असते हे पाहून त्याला काय वाटत असेल? आणि सर्वात वाईट वाटतं ते सखीचं. ती तर आपल्या मोठ्या बहिणीला आदर्श मानायची, पण दर महिन्याला आपल्या ताईचे बेस्ट फ्रेंड बदलतात यातून तिने काय शिकायचं? उलट रितिकाच्या चुकीच्या निर्णयांची शिक्षा सर्वात जास्त भोगायला लागली ती सखीलाच. आणि मिळालेल्या स्वातंत्र्याचा पुरेपूर उपभोग घेऊन डझनभर बेस्ट फ्रेंड्स आणि बॉयफ्रेंड्स असूनही शेवटी रितिकाच्या वाट्याला तरी काय आलं? शारीरिक आणि मानसिक छळच. रितिका फक्त एक उदाहरण झालं. अशा कित्येक तरुणी आणि तरुणसुद्धा सोशल बनण्याच्या नादात नको त्या नात्यांच्या ताणतणावात फसलेले दिसतात. खरं तर आपल्यापेक्षा फक्त 5-7 वर्ष लहान असूनही या जेन झीने नात्यांचा आणि भावनांचा पार घोटाळा करून ठेवला आहे. Best friend, boyfriend, live in, open, long distance, situationship वगैरे वगैरे नावं देऊन प्रेमाचा आणि मैत्रीचा पार खेळखंडोबा करून टाकला आहे. निखळ प्रेम आणि मैत्री काय असते हे ठाऊक असलेली कदाचित आपण शेवटची पिढी आहोत. असो, पण सध्या हा मुद्दा महत्त्वाचा नाही. आपण नवा संशयित समीरवर लक्ष केंद्रित करूया. मी अचानक विषय बदलला. अरे पण समीर तर भावासारखा आहे ना तिच्या. सचिन मध्येच बडबडला. तुला कसं माहीत? तू काय रक्षाबंधनाला फोटो काढत होतास काय त्यांचे? अरे रितिकाच्या आईला वाटतं की तो तिच्या भावासारखा आहे, पण तसं समीरला वाटायला पाहिजे ना झेमण्या. मंग्याने मत मांडलं.
समीर उंच आहे, इंजिनियर आहे. मध्यंतरी तो इथे नव्हता, पण त्याला रितिकाविषयी भरपूर काही ठाऊक आहे. समीर सायको असू शकतो यात मला तरी काही डाऊट नाही भेंडी, विजयने दुजोरा दिला. आणि महत्वाचं म्हणजे त्यांचा बंगला या चाळीत अगदी हाकेच्या अंतरावर आहे. दोन बंगल्यांच्या टॅरेसमध्ये अवघं 5-6 फुटांचं अंतर. सायको 2 वेळा टॅरेसवर येऊन गेलाय, आठवतं ना? एकदा त्याने सखीला धमकी दिली होती, तर एकदा रितिकासाठी टाकीवर संदेश लिहून ठेवला होता. तो इतक्या सहजरित्या गच्चीवर ये जा कसं करू शकतो? म्हणूनच समीरवरचा संशय वाढतो. आपण त्याची चौकशी केली पाहिजे, मी सुचवलं. ओके, मग आजपासून मी समीरच्या मागावर राहतो. काय करतो, कुठे जातो, काय खातो, सर्व गोष्टींवर लक्ष ठेवतो होलसेलमध्ये. भेंडी विजयला माझ्या सोबत द्या आणि दिवसभराच्या खर्चासाठी दररोज 2000 रुपये मंजूर करा, नाहीतर माझा पगार तरी वाढवा. आठवडाभरात समीरची कुंडली तुमच्या पुढे ठेवतो, सचिनने तयारी दर्शवली. आठवडाभरात? झिमण्या, एवढा वेळ कुठे आहे आपल्याकडे? 3 दिवस देतो, काय ते कर, आणि पैसे बिसे काही मिळणार नाहीत, मंग्याने खांदे उडवत म्हटलं. इतकं कशाला करायचं? तो सायको मुर्दे पाडतोय दिवसा ढवळ्या आणि त्याला आणखी संधी द्यायची. मी तर म्हणतो आजच रितिका परतली की समीरला ताब्यात घेऊया, कसून चौकशी करू. अट्टल गुन्हेगाराला तो बेसावध असतानाच पकडलेलं अधिक बरं नाही का? मी म्हटलं. सर्वांनी मान डोलावली. आम्ही सापळा रचला. दुपारपासूनच विजय आणि मंग्या गेटबाहेर उभे होते. 4च्या सुमारास आळीत फारशी गर्दी नसताना रितिका आणि समीर परतले. त्याच्या खांद्याचा आधार घेत रितिका बाईकवरून उतरली. आता ती बंगल्यात निघून जाईल म्हणून दोघे डिटेक्टिव्ह वाट पाहत बसले. पण कसलं काय, बालपणीचे मित्रमैत्रीण कित्येक वर्षांनी आजच भेटल्यासारखे अर्धा तास उभ्या उभ्याच गप्पा मारत होते. आमच्या बंगल्याच्या गेटमागे उभा असलेला मंग्या भडकून दात ओठ खात होता. अखेर आईने आतून 5 हाका मारल्यावर समीरला बाय बोलून रितिका बंगल्यात गेली. समीर बाईक फिरवण्यासाठी आमच्या गेटजवळ येताच दबा धरून बसलेला मंग्या आणि विजय अचानक त्याच्या समोर गेले. त्यांना पाहून समीर किंचित दचकला. आम्ही रितिकावर लक्ष ठेवून असणारे खाजगी गुप्तहेर आहोत हे साहजिकच त्याला ठाऊक असणार. मी माडीवरच्या खिडकीतून लक्ष ठेवून होतो. लवकरच रितिकाचा वाढदिवस येणार आहे आणि त्यानिमित्ताने सायकोने काही दगाफटका करू नये म्हणून आम्ही एक प्लॅन आखत आहोत. रितिकाचा खास मित्र या दृष्टीने आम्हाला तुझी मदत लागेल, असं सांगून विजयने समीरला आत बोलावलं. त्याची बाईक परांजपेंच्या बंगल्यातील एका कोपऱ्यात पार्क केली. ते बाहेरून कोणाला दिसणं कठीण होतं.
दोघांमागे चालत समीर आत येत होता, पण त्याच्या चेहऱ्यावर असलेला सूक्ष्म तणाव मला खिडकीतूनही टिपता आला. त्याचा हात वारंवार खिशाकडे जात होता. मी झटकन तयारीला लागलो. तंगड्या ताणून पडलेल्या सचिनला नीट बसायला सांगितलं. कपाटातून गन काढून मागे खोचली. सचिनने दार उघडलं. समीरला सोफ्यावर बसायला सांगून सचिन आणि मंग्या त्याच्या मागे उभे राहिले. विजय डाव्या बाजूच्या खुर्चीवर सतर्क होऊन बसला. मी समोरच्या सोफ्यावर हाताची घडी घालून बसलो. दोन एक मिनिटं कोणीच काही बोललं नाही. समीरला शांतता असह्य वाटू लागली. शेवटी मी थेटच विचारलं, त्या रात्री प्रधानांच्या गच्चीवर काय करत होतास समीर? हे ऐकताच समीर हडबडला. त्याच्या कपाळावर घाम जमा झालेला दिसला. घशाला कोरड पडली असावी. पुन्हा एकदा त्याचा हात खिशाकडे गेला ते पाहताच मंग्याने त्याच्यावर झडप घातली. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.